अंबेची फुगडी. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण, आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण, आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण. अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुका आली. अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुका आली. छुम छुम वाजते पायात पैंजण, छुम छुम वाजते पायात पैंजण. आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण, आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण, आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण. वणी गडावर सप्तशृंगीला फुगडी खेळण्याचा निरोप दिला. वणी गडावर सप्तशृंगीला फुगडी खेळण्याचा निरोप दिला. चुडा वाजतो हातात खणखण, चुडा वाजतो हातात खणखण. आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण, आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण, आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण.
कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. गोंधळ घातला सनाई वाजे तुन तुन. गोंधळ घातला सनाई वाजे तुन तुन. आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण. आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान. सनबाई आला ग नवरात्रीचा छान. आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण. आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण. आंबेसोबत फुगडी खेळती कोण कोण. अंबिका माता की जय.